MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत. MAREGAON WARTA.
एकाच कुटुंबातील सात जणांची आत्महत्या, बालकांचा देखील समावेश. गाडीत आढळले मृतदेह. दोन पानी सुसाईड नोटमध्ये मोठा खुलासा. हरियाणातील पंचकुला शहरात धक्कादायक घटना घडली आहे. सेक्टर सत्तावीस मध्ये एकाच कुटुंबातील सात सदस्यांनी सामूहिक आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. कुटुंबातील सात जणांनी वाहनातच बसून विषप्राशन केलं आहे. पोलिसांना या घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. त्यांना गाडीतच सुसाईड नोट सापडली. त्यात कर्जाच्या ओझ्यामुळे आयुष्य संपत असल्याचा उल्लेख केला आहे. सध्या पोलिसांकडून तपास सुरू आहे. मृतांमध्ये देहरादूनमधील रहिवासी प्रवीण मित्तल वय वर्ष बेचाळीस, त्यांचे पालक, पत्नी आणि तीन मुले, दोन मुली आणि एक मुलगा यांचा समावेश आहे. सर्वांचे मृतदेह घराबाहेर उभ्या असलेल्या कारमध्ये आढळले. मिळालेल्या माहितीनुसार मृत कुटुंब आधी एका धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्यासाठी गेले होते. देहरादूनहून ते पंचकुलात गेले होते. कथा ऐकून परतल्यानंतर त्यांनी कारमध्ये सुसाईड केले. प्राथमिक तपासात पोलिसांनी घटनास्थळी सुसाईड नोट सापडली. त्यात आत्महत्येचे कारण आर्थिक अडचण आणि कर्जबाजारीपणा असल्याचे नमूद केले आहे. प्रवीण मित्तल हे टूर आणि ट्रॅव्हल्स व्यवसायात होते आणि व्यवसायातील तोट्यामुळे कुटुंबावर मोठे कर्ज झाले होते. या आर्थिक तणावामुळे त्यांनी हे टोकाचे पाऊल उचलले असावे असा पोलिसांचा अंदाज आहे. पोलिसांनी या प्रकरणी कारवाई करत मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवले आहे. या घटनेसंदर्भात पंचकुला येथील डीसीपी हिमधरी कौशिक म्हणतात, आम्हाला एका गाडीत कुटुंबातील सात जणांचे मृतदेह सापडले. माहिती मिळताच त्यांना ओजस रुग्णालयात आणण्यात आले. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. फॉरेन्सिक टीम घटनास्थळी पोहोचलेली असून तपास सुरू आहे.